शेतकऱ्यांसाठी सरकारचे मोठे पॅकेज अवकाळी ग्रस्तांना एक हजार सातशे सत्तावन्न कोटींची मदत सहा पूर्णांक छप्पन्न शतांश लाख वंचित शेतकऱ्यांना देणार कर्जमाफीचा लाभ पाच हजार आठशे कोटींची तरतूद एकूणच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना केली चव्वेचाळीस हजार कोटींची मदत राज्यात जानेवारी ते ऑक्टोबर दरम्यान झालेल्या अतिवृष्टीचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांना एक हजार सातशे सत्तावन्न कोटी रुपयांची मदत दिली जाईल कर्जमाफी पासून वंचित सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांना ही योजनेचा लाभ दिला जाणार असून त्यासाठी पाच हजार आठशे कोटींची तरतूद करण्यात आली आहे धान उत्पादक शेतकऱ्यांना दरवर्षी पंधरा हजार रुपयाऐवजी वीस हजार रुपये हेक्टरी बोनस दिला जाईल शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी टास्क फोर्स करण्यात येईल अवकाळी सातशे सत्तावन्न कोटी रुपयांपैकी तीनशे कोटी रुपयांचे वाटप आधीच केले आहे धान उत्पादकांना हेक्टरी वीस हजार रुपयांचा बोनस हा दोन हेक्टर पर्यंत दिला जाणार असल्याचे मुख्यमंत्री म्हणाले नमो शेतकरी महासन्मान निधी अंतर्गत पंच्याऐंशी पूर्णांक साठ खात्यात राज्याने एक हजार सातशे वीस कोटी रुपये टाकले नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना देखील अनुदान देण्यास सुरुवात केली असून आतापर्यंत चौदा लाख एकतीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सुमारे पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपये जमा केल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करून बेल ऑयकन प्रेस करा धन्यवाद